दरवर्षी आंतरराष्ट्रीय युवा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. पिढीजात एकात्मता, आपल्या मुलांसाठी एक चांगले जग तयार करणे म्हणजेच 2022 Intergenerational Solidarity, Building a Better World for Our Children हे घोषवाक्य देण्यात आले आहे. जिल्हा एड्स प्रतिबंधक व नियंत्रण कक्ष डापकू, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, आधार बहुउद्देशीय संस्था विहान प्रकल्प अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानाने व वंदे मातरम फाउंडेशन, रोटरी क्लब अंबानगरी अमरावती, अमरावती जिल्हा स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र संघटना, फेथ फाउंडेशन व जॉयंट्स ग्रुप ऑफ अमरावती यांच्या सहयोगाने जिल्हा सामान्य रुग्णालय येथे HIV AIDS या आजाराने प्रभावित कुटुंबातील मुली मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये मुलांना बॅग, टिफिन बॉक्स, पाण्याच्या बॉटल्स, वह्या, पेन, कंपॉस आदी साहित्य वाटप करण्यात आले. या वाटप कार्यक्रमात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदाळे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण कक्ष डापकूचे अजय साखरे, रमेश धर्मकर, नंदकिशोर राठी, डॉक्टर संदीप दानखडे, डॉक्टर मोनाली ढोले, डॉक्टर सुयोगा पानट, अमित जामोदे, सुरेश मेथी, सचिन वानखडे, सुकेश ढोले, राहुल भोंडे, जॉनी जयसिंघानी, डॉक्टर अनिता बोबडे, निलेश बहिरे, विद्या तायडे, प्रमोद काकडे, राजेश भोरखडे, संजय शेळके, राजेश फिसके आदी मान्यवराच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर दिलीप सौंदाळे यांनी दानी लोकांचे कौतुक करीत गरजूंना वेळोवेळी सहकार्य करत राहण्याबाबत आवाहन करताना जिल्हा सामान्य रुग्णालय सर्वसामान्यांचा आधार कसा होईल आणि चांगल्या प्रतीची सेवा देण्यास सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना अजय साखरे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी यांनी वेळोवेळी मदत करणाऱ्या सर्व दानवीरांचे आभार मानले. मान्यवरांच्या हस्ते रांगोळी, फेस पेंटिंग, Facebook reel, पथनाट्य यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांना रोख बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले. यामध्ये प्रथम वैष्णवी हेडगे, द्वितीय ललिता बांगळे, तृतीय कोमल बोंदडे यांनी पुरस्कार प्राप्त केले. मान्यवरांच्या हस्ते पथनाट्य सादर करणाऱ्या सर्व कलावंतांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी रमेश धर्मकर, डॉक्टर संदीप दानखडे, डॉक्टर मोनाली ढोले, नंदकिशोर राठी, डॉक्टर सुयोगा पानट, विद्या तायडे यांनी उपस्थित बालकांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे संचलन अंजली देशमुख, समन्वयक, आधार संस्था यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अक्षय गोहाड, अनिल माहुरे, राहुल बोरगडे, जयश्री नागपुरे, गौरव ढवळे, दामोदर गायकवाड, नरेश मंथापूरवार, किशोर पाथरे, प्रवीण म्हसाळ, अमोल मोरे, वैशाली गडेकर, देवश्री राणे, सौदागर कळमकर, सूरज भोयर, सुनील अघम, धीरज दारोकर, श्याम वहाने, आरती इंगळे, नीता गोगटे, वैशाली जुनेकर, ब्रह्मानंद सावरकर, अजय वरठे व लोकेश पवार यांनी अथक परिश्रम घेतले. Vidarbha news bureau, Amravati.